22 वर्षांची परंपरा जपत बदलापुरात यंदाही आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून राष्ट्रीय कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. 5 जानेवारी ते 12 जानेवारी असे 8 दिवस गांधी चौकातील मराठी शाळेच्या क्रीडांगणावर हा कीर्तन महोत्सव रंगणार आहे. या कीर्तन महोत्सवात राज्यभरातील नामवंत कीर्तनकार उपस्थित राहणार आहेत. 5 जानेवारीला मांजरीतल्या गणेश चौकातून दिंडी सोहळ्याला सुरुवात होईल. 8 दिवस चालणाऱ्या या सोहळ्यात हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील, विशाल महाराज खोले, इंद्रजित महाराज रसाळ, पांडुरंग महाराज घुले, पोपट महाराज पाटील, विक्रांत महाराज पोंडेकर, ज्ञानेश्वर महाराज शिंदे अशा नामवंत कीर्तनकारांचं कीर्तन ऐकण्याची संधी बदलापूरकरांना मिळेल. 12 जानेवारीला रविवारी काल्याच्या कीर्तनानं या महोत्सवाची सांगता होईल. हरिभक्त परायण विनोदाचार्य प्रकाश महाराज बोदले यांच्या कीर्तनानं या सोहळ्याचा समारोप होईल. सध्या मोबाईलनं तरुणाईच्या मनाचा ताबा घेतलाय, त्यामुळे गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय. कीर्तन महोत्सवाच्या माध्यमातून तरुणाईत आध्यात्मिक विचार रुजवण्यासोबतच संस्कृती जपण्याचा आपला प्रयत्न आहे, अशी प्रतिक्रिया आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे.
बदलापूरकरांना ज्याची उत्सुकता असते त्या राष्ट्रीय कीर्तन महोत्सवाचं आयोजन 5 जानेवारीपासून करण्यात आलं आहे. आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून हा राष्ट्रीय कीर्तन महोत्सव आयोजित केला जातो. या संदर्भात आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊयात. काय सांगाल, काय वैशिष्ट्य असेल यंदाच्या राष्ट्रीय कीर्तन महोत्सवाचं?
गेल्या 22 वर्षापासून बदलापूरमध्ये दर जानेवारीमध्ये वर्षाची सुरुवात खऱ्या अर्थाने चांगल्या विचारातून व्हावी आणि वर्ष हे नागरिकांना एक सुखसमृद्धीचं जावं अशी खरं प्रार्थना करण्याची एक चांगली नामी संधी कीर्तनाच्या माध्यमातून बदलापूरमध्ये उपलब्ध होते. 22व्या वर्षामध्ये यावर्षी पुन्हा सुरुवात होते आणि नामवंत महाराष्ट्रामध्ये गाजलेले कीर्तनकार आहेत ते बदलापूरमध्ये आपण आणून नागरिकांना जास्तीत जास्त कीर्तनाचा श्रवणाचा लाभ व्हावा ही त्यामध्ये एक चांगला विचार आपण ठेवलेला आहे. समाजाचं परिवर्तन हे निश्चितपणे चांगल्या विचारातून व्हावं आणि समाजाला खऱ्या अर्थाने वेगळ्या विचारामध्ये एकदा कुठेतरी आणावं हा सुद्धा त्याच्यामध्ये महत्त्वाचा विचार आपण त्यामध्ये ठेवलेला आहे.
कोणते कोणते नामवंत कीर्तनकार या महोत्सवामध्ये येणार आहेत आणि अंदाजे किती लोक या कीर्तन महोत्सवात येतील?
नागरिक तर फार मोठ्या प्रमाणात इथं बदलापूरमध्ये येतात आणि रोज कीर्तनकार वेगळे आहेत. ज्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये गाजलेलं आहे कीर्तनकार म्हणून ते सगळे नामवंत कीर्तनकार आपण आणलेले आहेत. शेवटचं काल्याचं कीर्तन आहे ते अखिल भारतीय वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष बोधले महाराज हे त्याचं काळ्याचं कीर्तन करणार आणि एक चांगला लाभ आमच्या नागरिकांना मिळेल त्यामध्ये.
खूप खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर एकंदरीतच आपण पाहिलं तर एक राष्ट्रीय कीर्तन महोत्सवाच्या माध्यमातून एक वेगळा विचार तरुणांपर्यंत पोहोचवण्याचं काम आमदार किसन कथोरे करतायत आणि निश्चितच बदलापूरकरांसाठी एक चांगली पर्वणी आहे. यातून एक धार्मिक आणि आध्यात्मिक विचारसुद्धा लोकांपर्यंत पोहोचणार आहे. कॅमेरामन सिद्धेश हरवटेसह मयुरेश कडव, ekmat news, badlapur.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.